श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी आज तुमच्यापर्यंत येऊन हा संदेश तुम्हाला देत आहेत. जर तुम्ही मनपूर्वक श्रद्धेपूर्वक हा ऐकलात तर तुमच्या जीवनातील ते खूप काही समृद्धीचे दिवस तुम्ही आकर्षित कराल. तेव्हा शेवटपर्यंत स्वामीची आज्ञा मानून या संदेशाला शेवटच्या क्षणापर्यंत ऐकावे. स्वामी म्हणतात, हे काही सांसारिक खोटे नाही. मी जे स्वतः सांगतो, जे फक्त माझ्या भक्तांमध्ये ऐकण्याची क्षमता आहे, कोणत्याही सैतानाच्या मुलाला ते ऐकू येत नाही. जो कोणी मनापासून श्रद्धेने माझ्यावर अंतःकरणापासून प्रेम करतो, श्रद्धा ठेवतो, तोच माझा प्रिय बाळ. शुद्ध अंतःकरणाने आणि आपल्या इच्छेने तुम्ही हा संदेश किती लक्षपूर्वक ऐकला यावर चमत्कार अवलंबून असतात. जर तुम्ही याला टाळाटाळ करून पुढे केलेत तर तुम्ही ते आकर्षित आकर्षित आशीर्वाद प्राप्त करण्यापासून वंचित व्हाल. कारण देव तुमच्यासाठी निरंतर कार्य करू इच्छित आहे, पण तुम्हीही त्या कार्यांना तितकाच प्रतिसाद देत असाल. तुम्ही जर देवाची प्रार्थना करत असाल तर तुम्ही नक्कीच ते चमत्कार आकर्षित कराल. जर तुम्ही या क्षणाला हे ऐकण्यासाठी तयार असाल तर टाईप करा, मी माझ्या भल्यासाठी असलेले देवाचे शब्द शांतपणे ऐकेन आणि देव माझ्या भाग्यात चमत्कार करेल असा विश्वास या पवित्र संदेशातून मला प्राप्त होत आहे. यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही काही काळातच पाहाल, स्वामींचे आशीर्वाद तुम्ही आकर्षित करत असाल. काही अद्भुत चमत्कार तुमच्या जीवनात घडताना तुम्ही अनुभव करू शकाल. आताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामीदेव म्हणतात, बाळा, तुझे दुःख, तुझ्या यातना, तुझे कष्ट मी पाहत आहे, पण प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ यावी लागते. तुला जर असे वाटत असेल की हे सर्व संपून तुला सुखाचे दिवस, आनंदाचे क्षण पाहायचे आहेत, तर घाबरू नकोस, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे.
या सृष्टीतल्या कणाकणात माझे वास्तव्य तुला दिसून येईल. जर तू या क्षणाला देखील या पवित्र संदेशाला मनापासून ऐकत आहेस तर सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे अद्भुत घटना घडू लागतील. विचार करणे थांबव आणि कृतीवर लक्ष दे. बाळा, तू जेव्हा हा संदेश ऐकत आहे तेव्हा तुझ्या मनात येणारे अनेक प्रश्न मी जाणतो, ते दुःखही जाणतो, पण ते दुःख निवारण्यासाठीच या संदेशाची योजना मी तुझ्यापर्यंत देत आहे. बाळा, माझ्या योजना या तुझ्या लक्षात न येणाऱ्या त्याच्याही पलीकडे आहेत. बाळा, संयम ठेव, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज जरी काही गोष्टी तुला तुझ्या विरोधात जाणवत असतील, काही खूप काही हरवले असे वाटत असेल, पण तो कालावधी लवकरच संपुष्टात येऊन तुझ्यासाठी सुख समृद्धी आकर्षित करणारे क्षण तुला प्राप्त होतील. विश्वास ठेव, मी सतत तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे. बाळा, मी तुझ्याशीच बोलत आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर आता तुझा कठीण काळ समाप्त झाला आहे असे मानण्याला काहीही गैर नाही. देव नेहमीच तुमच्याशी काहीतरी बोलत असतो, पण तो नेहमी शब्दांनीच बोलत नसतो. कधी कधी तो तुमच्या भावना आणि विचारांमध्ये बोलतो. हे अधिक सूक्ष्म मार्ग आहेत जे देव आपल्याशी साधतो आणि त्यातून तुमची प्रगती आणि उन्नती साधण्याचे मार्गही तुम्हाला दाखवत असतो. कधी कधी तुम्ही काही दाखवलेले मार्ग काही कारणांमुळे तुम्ही त्यापर्यंत पोहोचू शकत नाही. ती असते तुमची अडचण आणि ते असतात तुमच्या मनातील काही गैरसमज जे तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू देत नाही. देव इतक्या अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेला आहे, पण तुम्ही देवाजवळ पोहोचण्याच्यासाठी, देवाचे शब्द ऐकण्याच्यासाठी, देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवावर संपूर्ण विश्वास ठेवणे तितकेच आवश्यक आहे. कधीही मनातून काही नकारात्मक काढून टाकण्यासाठी देवाकडे वळण्याखेरीज दुसरा कुठलाही मार्ग नाही. जर तुम्हाला काही हवे आहे तर ते फक्त आपल्या देवाकडे आणि देवाकडेच मागावे, कारण देता करता करविता सर्व काही आपला देवच आहे. जो कोणी हे समजणार त्याला कधीही आपले जीवन कठीण वाटणार नाही. त्याला जीवन अगदी सहज आणि शक्य वाटेल. होणाऱ्या क्रिया ह्या देवांकडूनच तुम्हाला प्राप्त होत आहे. विश्वास ठेवा, तुम्हाला मिळालेले कार्य, तुम्हाला मिळालेले नाते हे सर्वतोपरी देवाने तुम्हाला दिलेली भेट आहे. तेव्हा ती भेट आनंदाने स्वीकार करायची आणि त्यातून पुढे जायचे मार्ग शोधायचे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर प्रेमाचा, आशीर्वादांचा आणि आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. तुला कधीही दुःख, यातना, क्लेश आणि संकटे वाटत असतील तर तू माझा दावा कर, माझे स्मरण कर आणि क्षणात मी तुझ्यापर्यंत येऊन तुझ्यातील त्या सगळं काही वाईट दूर नेईल. माझ्यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, या संपूर्ण ब्रह्मांडात चराचरात मी व्याप्त आहे, पण जो मला श्रद्धेने मनापासून शोधत आहे तोच या संदेशापर्यंत पोहोचत आहे. कारण त्याचीच निवड मी करत आहे. जो मला संपूर्ण श्रद्धेने हाका मारत आहे, ज्याच्या मनात बुद्धीत माझ्याशिवाय कुणीही नाही, जो माझाच आणि माझाच आहे, त्याला माहीत आहे की तो माझ्यातूनच निर्माण झालेला आहे आणि त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचे आदेशही माझ्याचकडे आहेत. तेव्हा तो माझ्याचकडे येणार आहे. मला संपूर्ण विश्वास आहे, खात्री आहे, तुझे जीवन समृद्ध करणारे आशीर्वाद तुझ्या जीवनात आता येणार आहेत. बाळा, विश्वास ठेव की सर्व काही शुभ आणि शुभच होणार आहे. तुमच्या मनातील ते क्लेश, त्या यातना, ते दुःख नाहीसे करणारा हा दैवी पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील त्या क्षणापासून तुझ्या मनात ती सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल आणि तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, स्वामींच्या चमत्कारांवर आणि स्वामींच्या भक्तीवर संपूर्ण विश्वास असेल तर या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामींचे अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित कराल. तुम्ही एक स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात.
तुम्ही स्वामींच्या जवळ जितके याल तितकेच तुम्ही देवांच्या जवळ याल. तेव्हा देवांचे श्री स्वामी समर्थ या जपाचे अत्यंत प्रीतीने जप करा, कारण या जपात तुमच्यासाठी अत्यंत शक्ती उपलब्ध आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील जे काही क्लेश, संकट, दुःख दूर करण्याची शक्ती स्वामींनी या षडाक्षरी मंत्रात दिली आहे. तेव्हा स्वामींच्या जवळ येण्याचा सर्वात साधा आणि सरळ उपाय म्हणजे नामस्मरण. निरंतर नामस्मरण केल्याने तुमच्यात ते तेज वृद्धिंगत होते. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण होतानाचा तुम्हाला अनुभव येतो आणि क्लेश दूर होताना तुम्ही अनुभव करता. तेव्हा नक्कीच तुम्हीही स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा जप नक्कीच कराल, यात शंका नाही. स्वामी देव तुमच्या मोठ्यात मोठी इच्छा देखील पूर्ण करोत, तुमच्या जवळ असलेले ते क्लेश दुःख नाहीसे करोत, तुम्हाला सुख समृद्धी आरोग्याने परिपूर्ण करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामींचे अद्भुत आशीर्वाद सतत तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहे. तुम्हीही पुढे या मार्गात पुढे आपले कर्म करत पुढे चालत राहा, कारण स्वामीदेव तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद मार्गात देत आहेत. ते तुमच्या मार्गात असताना, तुम्ही आपले कर्म करत असताना तुम्हाला ते नक्कीच प्राप्त होतील. विश्वास ठेवा, देवाचे अफाट अनंत कार्य सुरू आहे. तुम्ही त्यातील एक भाग बनत आहात. देवांची इच्छा आहे की जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला शेवटच्या क्षणापर्यंत ऐकेल त्याची या चोवीस तासात सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्याचे आदेश देव देवदूतांना देत आहेत आणि तुमची इच्छा पूर्ण केल्या जात आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहात तर तुमच्यासारखा भाग्यशाली कुणीच नसेल. जर तुम्ही हा विचार करत असाल की हे तर काही नुसते संदेश आहे, तर ते तुमचे मत चुकीचे ठरेल, कारण तुम्ही याचा अनुभव या चोवीस तासात घेणार आहात. तर मग तयार व्हा, सज्ज व्हा आणि स्वामींचे अनुभव घ्यायला सज्ज व्हा. माझा देव महान असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. देवाचे अद्भुत अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, प्रगती आणि आरोग्याची प्राप्ती करून देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree swamisamarth, Shree swamisamarth, Shree swamisamarth, Shree swami Samarth, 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 Shree swami Samarth.